पिंजर परिसरातील नाला रुंदीकरण आणि ढाळीच्या बांधाचे काम थातुरमातुर, मृद व जलसंधारण विभागानं लक्ष देण्याची गरज. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर परिसरातील घोटा, पारा भवानी व इत्यादी ठिकाणी मृद व जलसंधारण विभागाच्या वतीनं नाला रुंदीकरण, नाला सरळीकरण, ढाळीच्या बांधाचं बांधकाम शासकीय अंदाजपत्रकांप्रमाणे न करता थातुरमातुर केलं जात आहे. त्यासाठी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तसेच या विभागाच्या आमदार महोदयांनी या बोगस कामाकडे लक्ष देऊन विकासात्मक कामं दर्जेदार करावी अशी तालुकावासियांची मागणी आहे. मृद व जलसंधारण विभाग अकोला यांच्या वतीनं बार्शी टाकळी तालुक्यामध्ये घोटा आणि परा भवानी इत्यादी ठिकाणी होत असलेल्या कामांमध्ये फार मोठे गौड बंगाल असून कंत्राटदारांनी केवळ देखावा निर्माण करून या महत्त्वपूर्ण कामावर पोतिरा मारण्याचं काम केलं आहे. या सर्व कंत्राटदारांचे संबंधित अधिकाऱ्यांनी देयके थांबवावी अशी मागणी सुद्धा केली जाते आहे. एकट्या घोटा गावात अडुसष्ट लाख रुपयांची कामं केली जात आहेत, तर पारा भवानी व इतर ठिकाणी सुद्धा ही कामं कोट्यवधी रुपयांची केली जाते आहेत. परंतु शासकीय अंदाजपत्रकाप्रमाणे ही कामं केली जात नसून केवळ बिलं काढण्यासाठी थातुरमातुर कामं केली जाते आहेत असा लोकांचा आरोप आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्च एंडिंगची इतर कामे सोडून आधी बार्शी टाकळी तालुक्यातील या बोगस कामांची चौकशी करावी आणि संबंधित कंत्राटदारकांचे देयके थांबवावे. मृद व जलसंधारण विभागाचा जलसंधारण व्हावे म्हणून प्रयत्न आहेत, परंतु हे तर जलसंधारण दिसत नसून पैशाचं संधारण दिसून येत असल्याची माहिती आहे. अर्धे आम्ही अर्धे तुम्ही म्हणासारख्या बसा मामी असा काहीसा अनुभव घोटा आणि पाराभवानी गावातून दिसत आहे. या दोन्ही कंत्राटदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून यांच्याकडून सर्व रिकव्हरी काढावी आणि ही बोगसगिरी बंद करावी अशी मागणी सुद्धा तालुक्यातील बहुसंख्य लोकांनी केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित कंत्राटदारांना नाला रुंदीकरण आणि डाळीचे बांध कशाला म्हणतात हे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कंत्राटदारांना आधी शिकवावे, नंतर लोकांना समजावून सांगावं असा सल्ला काही सुज्ञ नागरिकांनी दिला आहे. या बोगस कामामुळं जलसंधारण होणार नाही, परंतु पैशाचं मात्र संधारण होणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसून येत आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.